अबस्ट्रॅक्ट. हां, तर मग तू गोरा आहेस की काळा महत्वाचं नाहीच मुळे. तू लाल अस की पिवळा, नारिंगी अस की जांभळा, काहीच फरक पडत नाही. मोरपंखी आणि ॲबस्ट्रॅक्ट आहेस तू. रंगारंगात माखलेली पॅलेट आहेस तू. तुझ्याशी बोलताना गुलाबी होत जाते मी आणि तू मोराची चमकदार मान, तरल तरल मोरपीस. तरंगत राहतात अलगद तुझ्या माझ्या भोवती, सगळी क्षितिज अंतर पार होत जातात. तू आणि मी बोलताना व्यवस्थेची अंतरही मिटत राहतात हळूहळू. पुन्हा नव्याने उगवून येत राहतो आपण पृथ्वीच्या आरंभापासून, आदिम, असंस्कृत, नागवे. तर मग हे बैराग्या, तू काळा अस की गोरा, कुठं महत्वाचं आहे? तू कोसळत राहा माझ्यात निस्सीम सहस्त्र रंगात इंद्रधनुतून रंगीला रंगीला होऊन.